सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गाईज, आज मी आणि रुद्र रुद्राच्या शाळेत गेलेलो. तर रुद्राच्या शाळेत आज शेकोटी उत्सव होता. तर त्यानिमित्ताने आज शाळा लेटच भरवलेली, तर चार वाजता ठीक टायमिंग होता. तर त्यासाठी मी शाळेत गेले आणि हुरडा हुरडा पार्टी पण होते आणि शेकोटी उत्सव पण होता. तर आंटींनी आणि मॅडमनी छान अशी शेकोटीची तयारी पण केलेली होती. खूप सुंदर अशी रांगोळी वगैरे काढली आणि खूपच सुंदर अशी तयारीसुद्धा त्यांनी केलेली. एकीकडे त्यांची तयारी चालू होती आणि दुसरीकडे जे मुलं आलेले होते तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज, गाणे, गोष्टी ह्या प्रत्येकजण, प्रत्येक मॅडम त्यांच्या घेत होत्या. कारण की बरीचशी मुलं यायची बाकी होते आणि मुलांना देखील कंटाळा येऊ नये म्हणून मॅडम त्यांना त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे घेत होत्या. आणि खूप सुंदर ह्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलेलं होतं. नेहमी दरवर्षीच ह्या कार्यक्रमाचा आनंद आम्ही घेतच असतो. मुलांसोबत पालकही ह्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात आणि सह्याद्री शाळेत प्रत्येक ॲक्टिव्हिटीज ह्या केल्या जातात. तर आता शाळा देखील सुटलेली आहे प्रायमरीची आणि हायस्कूलची. तर भरपूर सारी गर्दी होती म्हणून डिवाईड ते शाळा ते सोडवत असतात. तर अगोदर मुली, नंतर मुले, अशा प्रकारे ते शाळा सुटल्यानंतर मुलांना सोडवत असतात. तर हे बघा, बरीचशी मुले प्रायमरीची इथे शेकोटीचा आनंद घेण्यासाठी उभी आहेत. तर बरीचशी मुले इथे खेळण्याचा आनंद देखील घेत आहेत आणि खूप सुंदर ह्या शाळेचं वातावरण आहे. तिथले सर मॅडम खूप आणि खूप सुंदर आहेत. कारण की माझा रुद्र नुसता सिनियर के जीलाच नाही तर परी, दुर्वा ह्या देखील कोणी आठवीला आणि दुर्वा पाचवीला, तर तिथलंसुद्धा टीचर त्यांची खूप, त्यांचं नेचर पण खूप सुंदर आहे. खूप छान असं शिकवतात देखील. आणि शेकोटी पेटवण्यापूर्वी छोट्या मुलांना इथे जेवणासाठी बसवलेलं आहे. तर पत्तरवाळी जेवायचं म्हटलं सर्वांनाच खूप खूप आनंद होतो मुलांना. तर मुलांना जेवणासाठी इथं मस्त शिरा आणि पुलाव भात केलेला होता. तर पुलाव भातात भरपूर सारे पनीर देखील इथे टाकलेले होते, कारण की पनीर मुलांना खूपच आवडते आणि ते पौष्टिक देखील आहेत, म्हणून भरपूर ड्रायफ्रूट्स, पनीर हे शिऱ्यामध्ये आणि पुलावमध्ये यांनी टाकलेले होते. आणि शिक्षक आणि शिक्षिका इथे मुलांना आवर्जून स्वतःहून वाढ वाढण्याचं काम देखील करत आहेत. आंटी तर करतातच इथे, पण मॅडमसुद्धा करतात. आणि डिजिटल क्लासरूमचे ब्रँड ॲम्बेसेडर कडलक सर देखील इथे स्वतः आवर्जून बघ बघण्यासाठी आलेले आहेत की मुलांचं जेवण वगैरे कसं चालू आहे. आणि आजचं जेवणसुद्धा त्यांनीच मुलांना दिलेलं आहे. ते खूप काही मुलांसाठी करत असतात. तर मी थांबलेली म्हणून रुद्र सो जेवायलाच बसेना, तर त्यांना शेजारच्या वर्गात मी त्याला इथे जेवायला बसवलेलं. आणि नंतर छान असा मुलं जेवणाचा आस्वाद देखील घेत होते आणि प्रत्येक मॅडम आवर्जून मुलांना जेवायला आग्रह देखील इथे करत होते. आणि स्वतःच्या मुलांना स्वतःची आई जसं खाऊ घालते तसं मॅडम इथे प्रत्येक मुलांना खाण्याचा आग्रह करत होते आणि प्रत्येक मुलाची इथं आवर्जून चौकशी देखील करत होते की ताटात उष्ट पाडू नका, पोटभर जेवा वगैरे असं त्या मुलांना सांगत होते. आणि आता जेवणाचा देखील कार्यक्रम मुलांचा जवळजवळ आटोपतच आलेला आहे. आणि नंतर पुन्हा मुलांना हात वगैरे धुवून पुन्हा हुरडा पार्टीसाठी त्यांना असं बसवलेलं आहे. आणि त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या सर्वांच्या लाडक्या माननीय दुर्गाताई तांबेंचं देखील इथे छान असं एंट्री झालेली आहे आणि प्रत्येकाने त्यांचं स्वागत पण छान असं केलेलं आहे. कार्यक्रमां कार्यक्रमाचे मान्यवर, उपस्थित मान्यवर सर्वच सर, कडलक सर, खरात सर यांचं इथे स्वागत देखील केलेलं आहे टाळ्यांच्या गडगटात. आणि मस्त मॅडमनी वगैरे सर्वांनी टाळ्यांच्या गडगटात यांचं स्वागत देखील इथे छान असं केलेलं आहे. पॅरेंट्स देखील खूप इथे आनंद घेत आहे आणि जेटगोले सरसुद्धा त्यांचं खूप छान असं स्वागत करत आहे. त्यांचं मनोगत इथे व्यक्त ते करत आहेत. खूप सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन इथे सर्वांनीच केलेलं आहे. आणि शाळेचे मुख्याध्यापक वरपे सर हे स्वतःहून आवर्जून ह्या कार्यक्रमाचं नियोजन ते बघत होते आणि प्रत्येक मान्यवरांचे इथे फुल गुच्छ देऊन सर्वांचंच इथे छान असं स्वागत देखील इथे केलेलं आहे.
आपली माती ओळख घेऊन खऱ्या संपूर्ण बाराच्या बाराही वर्ग आपले डिजिटल
खूप भारी वाटतं असं कार्यक्रम असल्यानंतर, शाळेमध्ये असे कार्यक्रम असल्यानंतर मुलांनाही खूप भारी वाटतं आणि आपल्या संस्कृतीची जाणीव देखील त्यांना होत असते. सह्याद्री शाळेमध्ये नेहमीच असे कार्यक्रम होतच असतात. कन्यापूजनाचा कार्यक्रम झाला, आता हा शेकोटीचाही, आणि प्रत्येकाने शेकोटीचं पूजन करून शेकोटी देखील इथे प्रज्वलित केलेली आहे आणि मस्त हुरडा देखील इथे भाजलेला आहे आणि त्याचा आस्वाद देखील सर्वांनी इथे घेतलेला आहे. आणि प्रत्येक मॅडमनी इथे खूप छान गाणी वगैरे म्हणून मुलांचं देखील आणि जे उपस्थित मान्यवर आहे त्यांचं देखील खूप छान इथे मनोरंजन देखील केलेलं आहे. आणि तुमच्या देखील मुलांच्या शाळेत असे कार्यक्रम होत होतात की नाही हे मला तुम्ही नक्कीच कळवा. आणि तुमची मुलं कुठल्या शाळेत आहे, त्या शाळेत काय काय ॲक्टिव्हिटीज होतात हे देखील मला नक्कीच तुम्ही कळवा, कारण की माझी मुलं जिथे शिकतात ती सह्याद्री शाळा, तिथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज घेतात आणि शिक्षक जातीने मुलांकडे लक्ष वगैरे देतात.
ताईंना विनंती करतो की. हुरड्याचं अनावरण करावं.
तर तुमच्या देखील मुलांच्या शाळेत अशी ॲक्टिव्हिटीज घेत असेल तर नक्कीच मला त्या शाळेचं नाव आणि शाळेत कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज घेतात त्या मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि अंधार अंधार देखील इथे छान असा पडलेला आहे आणि सुंदर असा कार्यक्रमाचा देखील मी स्वतःहून सुद्धा छान असा आनंद देखील घेतलेला आहे आणि प्रत्येक पालक देखील इथे छान असा कार्यक्रमाचा आनंद घेतात आणि प्रत्येक मुलं देखील आनंद घेतात कार्यक्रमाचा.
ताईंना विनंती करतो की आपण खास जालना येथून हुरडा आणलेला आहे.
प्रायमरीचे सरसुद्धा मॅडमसुद्धा इथे आवर्जून ह्या कार्यक्रमासाठी थांबलेल्या होत्या. असं नाही की अंगणवाडीच्या सर्व शिक्षिका इथे थांबलेल्या होत्या, पार प्रायमरीचे देखील बरेचसे मॅडम आणि सर ह्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी इथे स्वतःहून थांबलेले आहेत आणि त्यांनी देखील खूप इथे एन्जॉय केलेला आहे.
सन्मान करण्याचा एक सुंदर सोहळा शेकोटी शेकोटीचं पूजन आपण करून या ठिकाणी.
आता थंडी संपत आलेली आहे आणि लवकरच उन्हाळा देखील सुरू होणार आहे आणि शेतकरी जे शेतात पिकं घेतात त्यांचा कृतज्ञता म्हणून त्यांनी हा कार्यक्रम ठेवतात. आणि नंतर ना आम्ही हे बघा कार्यक्रम झाल्यानंतर ना घरी देखील जायला निघालेलो आहे आणि मस्त असा कार्यक्रमाचा आनंद देखील घेतला आणि घरी जाताना वातावरणाचा देखील छान असा आनंद घेतला. तर श्री स्वामी समर्थ.